नमस्कार. मार्केट एकदम शांत आहे, काहीच मोठी हालचाल होत नाहीये. अशा वेळी पैसे कसे कमवायचे हा प्रश्न पडतो ना? तर याच प्रश्नाचं उत्तर आहे आयर्न कॉन्डोर नावाच्या एका जबरदस्त ऑप्शन स्ट्रॅटेजीमध्ये. आज आपण हीच स्ट्रॅटेजी एकदम सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
आणि हो, हे काही मी हवेत बोलत नाहीये. अगदी मागच्या आठवड्यातली गोष्ट आहे. एका सिंपल बुल पुट स्प्रेडने मला साडेसात हजार रुपये मिळवून दिले. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहितीये? रिस्क अगदी कॅप्ड होती, म्हणजे मर्यादित. आता याच साध्या पण पॉवरफुल लॉजिकवर आपण आजची आपली मेन स्ट्रॅटेजी आयर्न कॉन्डोर कशी बनवायची ते बघणार आहोत.
साडेसात हजार रुपये हा आकडा महत्वाचा आहे. का? कारण तो हे दाखवतो की जर प्लॅनिंग परफेक्ट असेल तर अशा छोट्या सेफ ट्रेड्समधून सुद्धा आपण एक कन्सिस्टंट इन्कम बनवू शकतो. आता याच यशाला आपण एका नेक्स्ट लेवलवर कसं घेऊन जायचं ते बघूया.
ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण माझा मागचा यशस्वी ट्रेड ब्रेकडाऊन करू. त्यानंतर आयर्न कॉन्डोर म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. मग तो सेटअप कसा करायचा, त्याचे नंबर्स आणि लॉजिक काय आहे ते पाहू. प्रॉफिट आणि लॉसचे गणितं कशी आहेत आणि सगळ्यात शेवटी या स्ट्रॅटेजी मागचं खरं सिक्रेट म्हणजे थीटा, ते काय आहे हे उलगडू.
चला मग सुरू करूया आपल्या पहिल्या पॉइंटपासून. माझा मागचा यशस्वी ट्रेड हा एक खूप साधा बुलपुट स्प्रेड होता. पण ऐका, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण एकदा का याचं लॉजिक कळलं ना की आयर्न कॉन्डोर एकदम सोपा वाटायला लागेल.
तर हा होता तो ट्रेड. मी काय केलं? मी चौऱ्याहत्तर हजाराचा पुट ऑप्शन विकला. का? कारण माझा अंदाज होता की किंमत याच्या खाली जाणार नाही. पण फक्त अंदाजावर अवलंबून राहणं धोक्याचं असतं, बरोबर? म्हणून संरक्षणासाठी म्हणजे सेफ्टीसाठी मी त्र्याहत्तर हजाराचा पुट ऑप्शन विकत घेतला. आता या दोन्ही ट्रेड्स मिळून मला नेट तीनशे रुपयांचा प्रीमियम मिळाला, म्हणजे एकूण झाले साडेसात हजार रुपये. लॉजिक एकदम सिंपल होतं. जोपर्यंत किंमत चौऱ्याहत्तर हजाराच्या वर आहे तोपर्यंत हा सगळा प्रीमियम माझा.
आणि हा जो नफा झाला ना, तो काही नशिबाने नाही झाला. यामागे एक प्रॉपर प्लॅन होता. तीन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक, मी जो चौऱ्याहत्तर हजाराचा पुट विकला होता ती एक खूप स्ट्रॉंग सपोर्ट लेवल होती, त्यामुळे किंमत तिथेच टिकून राहिली. दुसरी आणि ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे टाइम डिके म्हणजे थीटा. जसं जसा वेळ पुढे गेला तशी ऑप्शनची किंमत आपोआप कमी झाली आणि त्याचा फायदा मला झाला. आणि तिसरं, जो त्र्याहत्तर हजाराचा पुट मी विकत घेतला होता त्याने माझ्या नुकसानीला एक लिमिट लावली. म्हणजे प्लॅन एकदम परफेक्ट होता.
ठीक आहे, तर आता तुम्हाला बुल पुट स्प्रेडचं लॉजिक कळलं असेल. आता याच पायावर आपण एक नवीन आणि त्यापेक्षाही जास्त पॉवरफुल स्ट्रॅटेजी कशी बांधायची ते बघणार आहोत आणि तिचं नाव आहे आयर्न कॉन्डोर.
आयर्न कॉन्डोर म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगतो. हे म्हणजे दोन स्प्रेड्सचं कॉम्बिनेशन आहे. एक, जो आपण आत्ता बघितला, तो बुल पुट स्प्रेड, जो मार्केटला खाली जाण्यापासून थांबवतो आणि दुसरा आहे बेअर कॉल स्प्रेड, जो मार्केटला खूप वर जाण्यापासून थांबवतो. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण मार्केटला वरून आणि खालून अशा दोन्ही बाजूंनी एका रेंजमध्ये लॉक करतो आणि जोपर्यंत मार्केट त्या रेंजमध्ये राहतं, तोपर्यंत आपल्याला प्रॉफिट होतो.
आणि सध्या मार्केटची परिस्थिती बघितली तर माझा अंदाज आहे की बीटीसीची किंमत साधारणपणे त्र्याहत्तर हजार आणि सत्याहत्तर हजारांच्या मध्येच खेळत राहील. अशा साईडवेज म्हणजे दिशाहीन मार्केटसाठीच आयर्न कॉन्डोर बनला आहे. हे जणू काय या परिस्थितीसाठी बनवलेले एक परफेक्ट हत्यार आहे.
चला तर मग, आता थेअरी बास, आपण प्रत्यक्षात ही स्ट्रॅटेजी कशी सेट करायची ते बघूया. आपण बीटीसीचं उदाहरण घेऊ आणि एक एक करून याचे चारी भाग एकत्र जोडू.
ओके, इथे बघा, हा आहे आपला पूर्ण सेटअप. इथे एकूण चार ट्रेड्स आहेत. खालच्या बाजूला आपण काय करतोय? एक बुल पुट स्प्रेड बनवतोय, म्हणजे चौऱ्याहत्तर हजाराचा पुट विकला आणि सेफ्टीसाठी त्र्याहत्तर हजाराचा पुट विकत घेतला. आता वरच्या बाजूला काय? तिथे आपण एक बिअर कॉल स्प्रेड बनवतोय, म्हणजे सत्याहत्तर हजाराचा कॉल विकला आणि सेफ्टीसाठी सत्याहत्तर हजाराचा कॉल विकत घेतला. कळलं? आपण मार्केटला वरून आणि खालून दोन्ही बाजूनी पॅक करतोय.
आता या चारही ट्रेडचं कॅल्क्युलेशन केलं की आपल्याला मिळतं नेट क्रेडिट तब्बल पाचशे रुपये. लॉटनुसार हे झाले साडेबारा हजार रुपये. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे? ही रक्कम ट्रेड घेतल्या घेतल्या आपल्या अकाउंटमध्ये जमा होते. हाच आपला मॅक्झिमम प्रॉफिट आहे. विचार करा, प्रॉफिट आधीच आपल्या हातात.
पण ऐका, फक्त ट्रेड घेऊन चालत नाही. एक यशस्वी ट्रेडर नेहमी नियम पाळतो. आपले नियम एकदम क्लिअर आहेत. या ट्रेडमध्ये प्रॉफिट होण्याची शक्यता आहे बहात्तर टक्के, जी खूप चांगली आहे. आपण ट्रेड कधी घेणार? जेव्हा बीटीसी ह्या रेंजमध्ये असेल आणि मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी कमी असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, जास्त हव्यासापोटी थांबवायचा नाही. पन्नास टक्के प्रॉफिट दिसला की शांतपणे ट्रेडमधून बाहेर पडायचं. डिसिप्लिन खूप महत्त्वाची आहे.
ओके, आता जरा या ट्रेडचा नकाशा बघूया. म्हणजे आपला सेफ झोन कुठे आहे आणि धोक्याची बॉर्डर कुठे सुरू होते हे समजून घेऊया.
या स्ट्रॅटेजीचा जो स्वीट स्पॉट आहे, म्हणजे जिथे आपल्याला सगळ्यात जास्त फायदा होतो, ती रेंज आहे चौऱ्याहत्तर हजार ते शहात्तर हजार. जोपर्यंत किंमत या दोन लेव्हल्सच्या मध्ये आरामात खेळत राहते, तोपर्यंत आपण मॅक्झिमम प्रॉफिटच्या दिशेने जात असतो. हा आपला सेफ झोन आहे.
आणि ह्या आहेत आपल्या बॉर्डर लाईन्स, ज्याला आपण ब्रेक इव्हन पॉईंट्स म्हणतो. खालच्या बाजूला seventy three thousand five hundred आणि वरच्या बाजूला seventy six thousand five hundred. जर किंमत ह्या लेवल्सच्या बाहेर गेली, म्हणजे सेवन्टी थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या खाली किंवा सेवन्टी सिक्स थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या वर, तर आपलं नुकसान सुरू होतं. त्यामुळे ह्या दोन नंबर्सवर आपली करडी नजर असली पाहिजे. बरं, आत्तापर्यंत आपण फक्त प्रॉफिटबद्दल बोललो, पण प्रत्येक चांगल्या ट्रेडरला नाण्याची दुसरी बाजू म्हणजे रिस्क सुद्धा माहिती असायला हवी. चला तर मग आता ह्या ट्रेडमधलं रिस्क रिवॉर्डचं गणित समजून घेऊया.
इथे एकदम स्पष्ट दिसतंय, या ट्रेडमध्ये आपला मॅक्झिमम प्रॉफिट आहे साडेबारा हजार रुपये आणि मॅक्झिमम लॉस आहे पंचवीस हजार रुपये. आता इथेच अनेकजण गोंधळतात. त्यांना वाटतं, अरे बापरे, लॉस तर प्रॉफिटच्या दुप्पट आहे. पण इथेच खरी गंमत आहे. लक्षात ठेवा, आपली जिंकण्याची शक्यता किती आहे? बहात्तर टक्के. आपण कमी रिवॉर्डसाठी जास्त रिस्क घेतो, कारण आपल्या जिंकण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. हेच या स्ट्रॅटेजीचं सिक्रेट आहे.
आणि असं नाही की आपण फक्त रिस्क स्वीकारून शांत बसतो. नाही, आपण ती मॅनेज करतो. आपलं सेफ्टी नेट तयार आहे. आपण जो प्रीमियम घेतलाय त्याच्या दीडपट रकमेवर आपण स्टॉप लॉस लावतो, म्हणजे मोठा लॉस होण्याआधीच आपण बाहेर पडतो. इतकंच नाही, जर मार्केट एकाच दिशेने वेगाने जाऊ लागलं तर आपल्याकडे पोझिशन ॲडजस्ट करण्याचे मार्गसुद्धा आहेत.
आणि आता आपण येतोय या स्ट्रॅटेजीच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, ते इंजिन जे या पूर्ण गाडीला पुढे ढकलतं, आणि ते आहे वेळ, म्हणजेच थेता. या स्ट्रॅटेजीची खरी जादू काय आहे माहितीये? इथे आपल्याला मार्केट कुठे जाईल, वर की खाली, याच्याशी काही देणेघेणंच नाही. उलट मार्केट जेवढं शांत, जेवढं बोरिंग राहील, तेवढा आपला फायदा. कसं? कारण आपण जे ऑप्शन्स विकले आहेत ना, त्यांची किंमत प्रत्येक दिवसागणिक, अगदी प्रत्येक तासागणिक कमी होत जाते. आणि ही जी किंमत कमी होते, तोच आपला निव्वळ नफा असतो. वेळ आपल्यासाठी पैसे कमवतो. हो, हे खरे. जोपर्यंत मार्केट आपल्या ठरवलेल्या रेंजमध्ये आहे, तोपर्यंत हा थेटा डीके आपल्याला दररोज जवळपास आठशे रुपयांपेक्षा जास्त फायदा मिळवून देऊ शकतो. विचार करा, हे असं आहे जसं काही आपल्याला मार्केट शांत बसल्याबद्दल पगार मिळतोय. आणि हे फक्त एका ट्रेडचं गणित नाहीये, हा एक कन्सिस्टंट अप्रोच आहे. इथे बघा, ही माझ्या मागच्या महिन्याची कामगिरी आहे. पंचवीसपैकी वीस ट्रेड यशस्वी झाले, म्हणजे विन रेट किती झाला? ऐंशी टक्के. आणि त्यामुळेच निव्वळ नफा झाला एक लाखापेक्षा जास्त. आता आठवत आहे आपण रिस्क रिवॉर्डबद्दल काय बोललो होतो? लॉस मोठा असला तरी हा जो ऐंशी टक्क्याचा विन रेट आहे ना, तोच या गेमला आपल्या बाजूने फिरवतो. तर मग आजच्या या सगळ्या चर्चेनंतर पुन्हा एकदा तोच प्रश्न, की जे मार्केट कुठेच जात नाही आहे, एकदम शांत आहे, त्यातनं खरंच रेग्युलर इन्कम कमवता येतो का? तर आयर्न कॉन्डोर आपल्याला सांगतं की याचं उत्तर आहे हो, नक्कीच. ही एक अशी स्ट्रॅटेजी आहे जी आपल्याला वेळेला आपला सर्वात मोठा शत्रू नाही, तर सर्वात मोठा मित्र बनवायला शिकवते. यावर नक्की विचार करा.